पाऊस पंचवीस तारखेपर्यंत खूप पडणार आहे त्याच्यानंतर सव्वीस सत्तावीस अठ्याऐशिक कोणती तीस ला थोडा कमी प्रमाणात होईल पण त्याच्यानंतर म्हणजे सांगायचं झालं तीस मे पर्यंत असा थोडा भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आता काय झालं नेमका पाऊस खूप झाला जमिनीमध्ये ओल देखील खूप झाली पण काय झालं शेतकऱ्यांचं शेतच दुरुस्त नसल्यामुळं अडचणी येत आहेत म्हणून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा जशी वेळ भेटेल तसं काय करा तुम्ही तुमचे शेत दुरुस्त करा कारण की राज्यामध्ये आता जवळपास हे पंचवीस मे पर्यंत तर मुंबई पुणे नाशिक मुंबई पुणे नाशिक नगर जिल्हा मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आज देखील मुंबईला मुसळधार पाऊस असणार आहे मुंबईकरांनी सतर्क राहण्याची गरज आहे म्हणून हा अंदाज लक्षात राज्यात मात्र दररोज दोन दोन दिवस प्रत्येक ठिकाणी मुक्काम करत करत हा पाऊस संपूर्ण राज्यावर पडणार आहे विदर्भात पडणार आहे पूर्व विदर्भात पडणार आहे मराठवाड्यात पडणार आहे पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्र कोल्हापूर इकडे सगळीकडेच पडणार आहे म्हणून हांद लागतात याचा म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस मे पर्यंत खूप जोराचा पाऊस असणार आहे ओढे नाले वाहणारा पावसा असणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून आणखीन एक खास करून कारण की या पावसामध्ये सर्व माझ्या शेतकऱ्याला एक विनंती आहे की तुम्ही काय करा तुमची ह्या पंचवीस मे पर्यंत तुमची जनावरे असे झाडाखाली बांधू नका कारण की काय झालं आज आमच्या तालुक्यात देखील खूप ठिकाणी विजा पडल्यानं जनावरे खाली असल्यामुळे त्याला जनावरे दगावली आणि विजा पडत असताना कडकडत असताना झाडाखाली तुम्ही देखील थांबू नका आपले पाळीव प्राणी देखील बांधू नका माझी सगळ्याला विनंती आहे कारण की मध्ये काय झालं महाराष्ट्राभर बघितलं तर विजेमुळे खूप शेतकऱ्यांचं पशुपालना पशुधनाचं खूप नुकसान झालं माझी परत विनंती आहे की विजा कडकडत असताना झाडाखाली थांबू नका डायरेक्ट घरजवळ करा पण खोटं म्हणजे झाडा निवारा घेऊ नका ही माझी विनंती आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की म्हणजे तुम्ही काय करा तीस मे पर्यंत तुम्ही तुमचे काम आटपून घ्या त्याच्यानंतर काय होणार परत वा वातावरण तयार होणार आहे आणि यावर्षी लवकर पेरणी होणार आणि काम सांगायचं झालं तर जूनच्या दुसऱ्या आठवड्यात स्थानिक ट्रेने लागल ला। आणि लागण्या कारण की तोपर्यंत तीस मे पर्यंत पाऊस असल्यामुळे हे शेतप दुरुस्त होणार नाही आणि तुम्हाला मग दुरुस्त करण्यासाठी एक दोन तीन जूनला उन्हाचा ऊन ऊन वुन वाढणार आहे